नमस्कार श्रोते हो, आजच्या व्हिडिओमध्ये संकटनाशन गणपती स्तोत्राचे महत्त्व, त्याच्या वाचनाने होणारा आपणास लाभ व त्याचे कुठले नियम आहेत हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अतिशय सुंदर व्हिडिओ होणार आहे, करिता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तुम्ही. तर सुरू करूया. सर्व देवतांमध्ये गणेश ही देवता प्रथम पूजनीय आहे. ज्याच्यावर गणपतीचा आशीर्वाद असतो त्याच्या सर्व समस्या नष्ट होतात आणि अशुभ गोष्टी ह्या शुभ होऊ लागतात. गजाननाला प्रसन्न करण्यासाठी आणि त्याच्या आशीर्वादाचे पात्र बनण्यासाठी संकटनाशन गणेश स्तोत्राचे नियमित पठण करावे. संकटनाशन गणेश स्तोत्र पठण करणे हे भगवान विघ्नहर्त्याला सर्वात प्रिय आहे. या स्तोत्राचे पठण केल्याने सर्व त्रास दूर होतात. या संकटनाशन स्तोत्रात गणपतीची 12 नावे सांगितली आहेत. विघ्न दूर करणाऱ्या या स्तोत्राचा पाठ करणाऱ्याचे सर्व संकटे दूर होतात, म्हणूनच याला संकटावर मात करणारे स्तोत्र असेही म्हणतात. या स्तोत्राला गणेश स्तोत्र किंवा बाधा दूर करणारे स्तोत्र असेही म्हणतात. संकटनाशन गणेश स्तोत्राचा उल्लेख नारद पुराण आणि गणेश पुराण या दोन्हीमध्ये आहे. नारद पुराणामध्ये श्री गणेशाची नारदाजींनी स्तुती केली आहे, तर गणेश पुराणात देवतांनी गणेशाची स्तुती केली आहे. या स्तोत्राचे पठण करण्याची पद्धत अतिशय सोपी आहे. संकटनाशन गणेश स्तोत्राचे रोज पठण करता येत नसेल तर बुधवारी 11 वेळा वाचावे. हे वाचण्यापूर्वी श्री गणेशाला सिंदूर, तुपाचा दिवा, अक्षदा, फुले, दुर्वा आणि नैवेद्य अर्पण करून मग त्यानंतर त्याचे मनन करून हे स्तोत्र वाचावे. या स्तोत्राचे नियमित पठण केल्याने व्यक्तीला शांती मिळते आणि जीवनातील सर्व प्रकारचे दुष्कृत्य दूर होतात. आरोग्य लाभासोबतच धनवृद्धी होते, मनुष्य भयमुक्त होतो. या स्तोत्राचे रोज पठण केल्याने व्यक्तीला 6 महिन्यात इच्छित फळ प्राप्त होते व प्रगती होते. या स्तोत्राच्या पठणाने सर्व समस्या दूर होतात. या संकटनाशन स्तोत्राचे पठण करण्यापूर्वी व्यक्तीने स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. यानंतर श्री गणेशाच्या प्रतिमेसमोर किंवा चित्रासमोर बसून अगरबत्ती लावून गणपतीला आमंत्रण द्यावे. त्यानंतर पाण्याने स्नान करून वस्त्र अर्पण करावे. त्यानंतर पाणी, फळे आणि मिठाई अर्पण करावी आणि त्यानंतर संकटनाशन गणेश स्तोत्राचे पठण करावे. पाठ संपल्यानंतर श्री गणेशाची आरती करावी.
संकटनाशन स्तोत्राचे पठण करताना भंगलेले अक्षदा गणेशाला अर्पण करू नये, तुळशी अर्पण करू नये, पांढरी फुले किंवा केतकी फुले अर्पण करू नये. पूजा करताना सुक्या किंवा शिळ्या फुलांचा वापर करू नये. पांढऱ्या रंगाशी संबंधित कोणतीही वस्तू गणेशाला अर्पण करू नये. आता यानंतर आपण या संकटनाशन गणपती स्तोत्राचे वाचन करूया. तुम्ही सुद्धा माझ्यासोबत म्हणा. प्रणम्य सिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरे नित्यं आयुष्य कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठमं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशदां तु गजाननं. द्वादशेतानि नामानि त्रिसन्ध्यये पठेन्नरा न च विघ्नं भयं तस्यं सर्वसिद्धिं करं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रान्, मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपती स्तोत्रं षण्मासं फलं लभेत्, संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशया. अष्टाभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा समर्पयेत् तस्य विद्यां भवेत् सर्वा गणाशस्य प्रसाददा. इति श्रीनारदपुराणे संकटनाशनं श्रीगणपतिं स्तोत्रं संपूर्णमस्तु. असे या संकटनाशन गणपती स्तोत्राचे महत्व आहे. याच्या पठनाने अनेकांना लाभ झाल्याचे समजते, म्हणून आपणही या स्तोत्राचे पठन करावे. आपणास देखील नक्कीच लाभ होईल. धन्यवाद.